शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे जे सोलार पंप लागलेले आहेत, magel tyala solar योजना असो किंवा मेढा असो किंवा मग पीएम कुसुम या योजनेअंतर्गत जे लागलेले सोलार पंप आहेत, यामध्ये आपल्या सर्वांच्याच मनामध्ये एक भीती आहे की सोलार पंप हा रात्रीच्या वेळी जर चालू ठेवला तर याला काही प्रॉब्लेम होतो का, मोटर खराब होते का, मोटर हळूहळू फिरत राहते का, मग ऊन कमी जास्त झाल्याच्या नंतर मोटरला काही प्रॉब्लेम होतोय का. तर या सर्व गोष्टीचं निराकरण जे आहे, या सर्व गोष्टीची मनामध्ये असलेली भीती, नेमकं याला काही प्रॉब्लेम होतो का, प्रॉब्लेम होतो तर मग काय कंट्रोलरला प्रॉब्लेम होतो का, मोटरला प्रॉब्लेम होतो, या सर्व गोष्टीची माहिती जी आहे ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचा कधी प्रॉब्लेम वाटला असेल, अशाच पद्धतीची काही मनामध्ये भीती वाटली असेल तर हे या समस्येचं तुमचं नक्कीच या व्हिडिओमधून निराकरण होणार आहे. आणि अशाच सोलार संदर्भातल्या जे काही टेक्निकल व्हिडिओ असोत किंवा शासकीय योजनाचे व्हिडिओ असोत, या संदर्भातल्या माहितीसाठी आपलं जे काही महायोजना दूतचं चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि मला जर तुम्ही फेसबुकला बघत असाल तर फेसबुक पेजला आपल्या फॉलो करून ठेवा. मित्रांनो बघा, आपल्याकडे जे काही सोलार पंप लागलेत त्याच्यामध्ये तीन एच पी आहेत, पाच एच पी आहेत, साडेसात एच पी आहेत. आता कंट्रोलरमध्ये जे आहे ते दोन टेक्नॉलॉजीनं, म्हणजे टेक्नॉलॉजी भरपूर आहेत कंट्रोलरच्या, एक पाच सहा टेक्नॉलॉजीचे कंट्रोलर आहेत. एक आहे व्ही एफ डी आणि एक M P P T plus V F D वापरून कंबाईन केलेला कंट्रोलर. जे आत्ता मॅक्झिमम कंट्रोलर आहेत ते सर्वच जे आहेत ते आता एम पी पी टी टेक्नॉलॉजीचे आहेत. व्ही एफ डी म्हणजे व्हेरिएबल फ्रिक्वेन्सी ड्राईव्ह आणि एम पी पी टी म्हणजे जे काय मॅक्झिमम पॉवर पॉईंट ट्रॅकिंग, अशा प्रकारचे डिव्हाइस जे आहे ते लागलेले आहेत. आता आपण काय करतो की सोलार पंपांना दिवसभर आपला भरणा करतो, शेताला पाणी देतो आणि रात्रीच्या वेळेस काय होतं की ते सोलार पंप आपल्याला बंद करायचं लक्ष राहत नाही किंवा मग तो ऑटोमॅटिक ऊन संपल्याच्या नंतर बंद होतो. तर अशा कारणास्तव अशा वेळी काय असतं मित्रांनो, तिथे तुम्हाला घाबरायचं कुठल्याही प्रकारचं कारण नाही. तुमच्या सोलारला किंवा तुमच्या मोटरला कोणत्याही प्रकारचा असा प्रॉब्लेम होणार नाही. का तर आता मी सांगतो बघा, तुमच्याकडे जे लागलेली व्ही एफ डी आहे, आता पहिले मी व्ही एफ डीचा सांगतो की व्ही एफ डी एक असा डिव्हाइस आहे, अशी एक ड्राईव्ह आहे की तुम्ही इनपुट करंट जे आहे ते व्ही ओ सी असते तिची, म्हणजे झिरो व्होल्टेजपासून ते समजा पाचशे व्होल्टेजपर्यंत, मी एक उदाहरण सांगतो, झिरो ते पाचशे इनपुट व्होल्टेज तिची सहन करण्याची ताकद असती. आता आउटपुट व्होल्टेज हा एक सेट केलेला व्होल्टेज असतो की आउटपुट व्होल्टेज किती द्यायचा, आउटपुट अँपियर करंट किती द्यायचं, हे एक त्याच्यामध्ये आपण पर्टिक्युलरली मॅन्युअली त्याच्यामध्ये सेट करू शकतो. जसं की एखादी मोटर असेल, दोनशे तीस व्होल्टची मोटर असेल, साधारणतः पण एकशे पन्नास व्होल्टपासून ते दोनशे तीस व्होल्टपर्यंत जर व्होल्टेज तिला मिळत असेल तर ती मोटर रन करते. त्यानंतर तिचा जो काही करंट आहे तिचा करंट मॅक्झिमम नऊ अँपियर पर्यंत असेल, दहा अँपियर पर्यंत असेल. आता तिला जर करंट जो आहे तो पाच अँपियरच्या समोर आणि दहा अँपियरच्या आत जर करंट मिळत असेल तर ती मोटर रन करू शकते. अशा पद्धतीचा तिचा जर वाइंडिंग डाटा असेल तर ज्यावेळेस पॅनल पीव्ही सप्लाय जर आपला व्यवस्थित मिळत असेल त्यावेळेस काय होतं की त्या मोटरला आपण सेट करून दिले. मग समजा व्ही एफ डीला आपण एक हिंट दिलेली आहे, एक सेटिंग केलेली आहे व्ही एफ डी मध्ये ड्राईव्हमध्ये की मोटरला जोपर्यंत पॅनलकडून म्हणजे एकशे साठ व्होल्टेज पर्यंत जे आहे तर सप्लाय जात असेल तर मोटर त्या ठिकाणी रन करू द्यायची आणि एकशे साठच्या खाली जर व्होल्टेज त्या ठिकाणी जात असेल, पाच अँपिअरच्या खाली जर करंट त्या ठिकाणी जात असेल तर त्या मोटरचा कडला सप्लाय हा बंद करून ती मोटर त्या ठिकाणी सप्लायपासून वेगळी करायची आहे. म्हणजेच तुमच्या मोटरकडे कोणत्याही प्रकारचा सप्लाय त्या ठिकाणावर जाणार नाही. आता विशेषतः जुन्या सोलार पंपमध्ये ज्याच्या पॉली पॅनल आहेत ते पाच वाजताच सोलार बंद पडतात, त्यामध्ये पॅनलवर ऊन असते तरी सुद्धा ते बंद पडतात. मग अशा वेळी घाबरायचं काही कारण आहे का? तर नाही, अजिबात नाही. कारण त्यात तुमच्या काही डिव्हाइस आहेत, त्या कंट्रोलर आहेत, त्याच्यामध्ये तशा पद्धतीची सेटिंग केलेली असते आणि तुमच्या कोणत्याही उपकरणाला धोका होण्याची शक्यता त्या ठिकाणी नसते, म्हणजे तुम्हाला कोणताही धोका होत नाही. आता एमपीपीटी मध्ये सुद्धा तसंच आहे. आता एमपीपीटी मध्ये काय, आता मोबाईल आहेत, व्हीएफडी ला सुद्धा मोबाईलवर ऑपरेट होतं, एमपीपीटी सुद्धा मोबाईलवर ऑपरेट होतं. मग बऱ्याचशा शेतकऱ्याचं काय होतं, बटन ऑन राहतं, परंतु सकाळी काय होतं की ते मोबाईलवर चालू असल्यानं ते मॅन्युअली ऑन ऑफ केल्याच्या नंतर ते उचलत नाही. तर मित्र हो, ती त्याच्यात एक सेटिंग असते, ती सेटिंग तुम्हाला ऑन करून ठेवावी लागते. आता त्या प्रत्येक वेगवेगळ्या डिव्हाइस म्हणजे हे जे डिव्हाइस आहेत वेगवेगळ्या कंपनीचे आर एम एस आहेत, वेगवेगळ्या कंपनीचे जे काही त्याला पॅनल आहेत त्याची वेगवेगळ्या कंपनीचे जे काही प्रोग्रामिंग I C आहे त्या त्या पद्धतीने त्याच्या सेटिंग असणार आहेत. आता ते त्या कंपनीकडूनच तुम्हाला करून घ्यायचे आहे. पण डिव्हाइस ज्यावेळेस तुमचा बंद असेल, तुमचा जर याचा एक प्रायमरी प्रॉब्लेम असा आहे, डिव्हाइस जर तुमचा चालू असेल, बघा मॅन्युअली बटन जर चालू ठेवून जर तुम्ही मोबाईलवरून ऑन ऑफ करत असेल तर उद्या सकाळी काही डिव्हाइस आहेत चालू होत नाहीत, परंतु बटन ऑफ स्थितीत जर तुम्ही हा मोबाईलवरचा आर एम एस ॲप वापरून जर चालू बंद करत असाल तर ॲप्लिकेशन सुरळीतपणे मोबाईलवर चालू बंद करण्याचे जे काही सकाळी चालू न होण्याचा जो मोबाईलवरून प्रॉब्लेम आहे, जो मॅन्युअली चालू करण्याचा प्रॉब्लेम, हे त्या ठिकाणावर सॉल्व्ह होतो. म्हणजेच बटन जे आहे ते जे काही मॅन्युअल बटन आहे ते ऑफ करून ठेवूनच तुम्ही आर एम एस ॲप हे वापरायला पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला जे काही येणारे प्रॉब्लेम आहेत तर त्या ठिकाणी ते येणार नाहीत. आता दुसरी गोष्ट जी आहे ते की एमपीपीटी कंट्रोलरचे जे काही मोटर पंप आहेत तर त्यामध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतो का, किंवा हे रात्रीच्या वेळेस चालू राहिले तर याच्यामध्ये सुद्धा नाही, कारण हे एक अद्ययावत सिस्टीम आहे. कारण एमपीपीटी म्हणजे काय की तुमच्या पॅनलकडून, आता हे तुम्हाला एक आणखीन एक विशेषता सांगतो की व्हीएफडी मध्ये सुद्धा एमपीपीटी असतेच, ते ड्राईव्ह असते, ते पॅनल पीसीबी असते त्याच्यामध्ये. म्हणजे पॅनलकडून आता याच्यामध्ये सिस्टीम कशी असते की पॅनल सगळ्यात कमी कुठला पॉवर जनरेट करतं तोच पॉवर. जर एखादा पॅनल तुमच्याकडे पाचशे वॅटचा पॅनल आहे, साधारणतः सहा पॅनल तुमच्याकडे पाचशे वॅटचे लावलेले आहेत आणि एखादा पॅनल जर तुमचा चाळीस वोल्टचे सगळे पॅनल असतील आणि एखादा पॅनल तुमच्याकडून तीस व्होल्टेज जर जनरेट करत असेल, काही कारणास्तव एखादा टेक्निकल काही बिघाड झाली असेल किंवा मग फुटला असेल, जर एखादा पॅनल तीस व्होल्टेज जर जनरेट करत असेल तर सर्व पॅनल हे तीसच व्होल्टेज जनरेट करतात. हे मॅक्झिमम पॉवर पॉईंट ट्रॅकिंगचं डिव्हाइसचं एक वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळं पॅनल फुटले तुटले असतील तर हा सिरीजमधून तुम्ही बदलून घ्या किंवा वेगळे करा. आता या डिव्हाइसकडे जे येणारा सप्लाय आहे, पॅनलकडून जेवढा सप्लाय घेते आणि पुन्हा मोटरकडे पाठवतं, याची पर्टिक्युलर क्षमता एक त्याच्यामध्ये सेटिंगद्वारे सेट करून ठेवलेली असते. पर्टिक्युलर क्षमतेच्या वर म्हणजे पर्टिक्युलर क्षमतेच्या कमी सप्लाय ज्यावेळेस मिळू लागतो त्यावेळेस मोटर ही सप्लायपासून अलग करते आणि मोटरला कोणत्याही प्रकारचा तुमचा त्या ठिकाणावर धोका होत नाही. आता राहिले म्हणजे एम डब्ल्यू पी चे जे काही कंट्रोलर आहेत, खूप जुनी टेक्नॉलॉजी आहेत आणि त्याच्यामध्ये जे आहेत ते कंट्रोलर काही ठिकाणी वापरलेले आहेत. या कंट्रोलरला मात्र धोका हा नक्कीच आहे, कारण हे कंट्रोलर जे आहेत ते ट्रान्सफॉर्मर वापरून त्या ठिकाणावर केलेले आहे. Step down transformer, step up transformer त्याच्यामध्ये आहेत, कॅपॅसिटर आहेत. अशा पद्धतीचे कंट्रोलर वापरून जर तुमची मोटर चालू असेल तर त्या ठिकाणावर नक्कीच धोका आहे. परंतु हा कंट्रोलर अद्याप सोलार सिस्टममध्ये वापरला गेलेला नाहीये. हा कंट्रोलर जो आहे तो मार्केटमध्ये आहे आणि ती जुन्या टेक्नॉलॉजीचा आहे, त्याच्यामुळे जे आहे ते हे वापरलेला नाही. हा कंट्रोलर तुमच्याकडे जे असणारे कंट्रोलर व्ही एफ डी ड्राईव्ह आहेत आणि एम पी पी टीचे हे आहेत कंट्रोलर आहेत, त्याच्यामुळे रात्रीच्या वेळी मोटर जर चालू राहत असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका त्या ठिकाणी नसतो. म्हणजेच तुमचं काही जणांचं म्हणणं होतं की मोटर हळूहळू फिरते, मोटर मग कमी हे असेल, सप्लाय असेल तर मोटर त्याच्यावर रन करत राहते, मग मोटरला काही होईल का? अशा पद्धतीचं कोणत्याही प्रकारचं तुमचं त्या ठिकाणी नुकसान होत नाही, कारण मोटर ही ते सूर्यप्रकाश, सूर्यप्रकाशाचं कमी जास्त व्होल्टेज, कमी जास्त करंट हे सगळं होतं हे आधीच माहीत असतं, त्याच्यामुळं त्याच पद्धतीत ती मोटर डिझाईन केलेली असते, त्यामुळं तुम्हाला याचा कोणताही प्रकारचा तुम्हाला प्रॉब्लेम त्या ठिकाणावर येत नाही. हां, ज्यावेळेस तुम्ही एसी मोटर चालवता त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी काय असतं की एसी मोटर जे आहे ते नॉर्मल आपल्या करंटवर चालणारी मोटर असते, तिची फ्रिक्वेन्सी जे काही असते पन्नास हर्ट्स असते, तर जशी जशी फ्रिक्वेन्सी कमी होईल तशी तशी तिची स्पीड कमी होते आणि पर्टिक्युलर एका क्षमतेच्या म्हणजे समजा एक तिला आपण व्हीएफडी ला सेट करून दिलं की बाबा ज्यावेळेस पस्तीस पंचवीस फ्रिक्वेन्सी येते त्यावेळेस ती मोटर बंद करायची, अशा वेळेस ती मोटर त्या ठिकाणी बंद होते, म्हणजेच तिच्याकडे सप्लाय जाणं बंद होतो. आता मोटर बंद झाली म्हणजेच तिच्याकडे जाणारा सप्लाय हा पूर्णपणे व्हीएफडी मधून बंद होत असतो, त्यामुळे मोटरला कोणताही धोका त्या ठिकाणावर होत नसतो. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा असेल की मोटर जी काही रात्रीच्या वेळी चालू राहते या संदर्भातला तुम्हाला जे काही तुमच्या मनामध्ये द्विधा मन असेल, द्विधा मनस्थिती असेल तर हे प्रॉब्लेम नक्कीच मला वाटतं तुमच्या मनातली भीती ही दूर झालेली असावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितीसाठी आमचं जे काही महायोजना दूत चॅनल आहे तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.